आणि बाबाच्या बर्थडे आहे. बाबाच्या आजचा.
Thank you. माझी नको. हॅपी बर्थडे हो, काय करता? हा कधी फोटो टाकला बाबा तिला.
नमस्कार, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आजचा vlog असणार आहे तो म्हणजे माझ्या बड्डेचा, आणि तो सुद्धा 100वा. गेल्या वर्षी 12 ऑगस्टला चॅनल चालू केलेला, तेव्हा वाटलं नव्हतं की एवढे vlog होतील म्हणून, पण आता झालेत तेवढे आणि अजून होत राहतील पुढे. तर बघूया कसं काय. आणि आज पहिल्यांदाच टेरिसवर आलो आहे व्हिडिओची स्टार्टिंग करायला, तर बघूया कसं काय होतं आजचा दिवस बड्डेचा माझ्या. आणि हा vlog थोडा लेटच पडेल, कारण आता तुम्ही जे बघितलं असाल vlog ते पेंडिंग होते, म्हणून हा vlog थोडा लेटच पडेल. म्हणजे आजचा सोमवार आहे तर पुढच्या सोमवारी, म्हणजे आजचा सोमवारच असेल त्या दिवशी आपला हा vlog पडेल. तर आपले vlog असेच बघत राहा, सपोर्ट करत राहा. तर चला आजच्या दिवसात कसं काय काय होतं तर ते तुम्हाला दाखवतो. Stay tune. So लवकरच आपल्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होणार आहेत. तर बघूया कधीपर्यंत होत आहेत. आज मी व्हिडिओ काढतोय, आज सबस्क्रायबर आहेत 950. तर ही व्हिडिओ पडेपर्यंत तरी 1000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत, बघूया. कारण मी अजूनपर्यंत कोणालाच असा पर्सनली व्हिडिओ शेअर केलेला नाही की आपला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघूया, जे बघतायत ते करतायत, ज्यांना आवडते ते सबस्क्राईब करतायत. आणि असे बरेचसे अजून आहेत बघणारे की ज्यांनी व्हिडिओ सगळे बघतात पण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर बघूया कधीपर्यंत होत आहेत. सो चला स्टे ट्यून, दाखवतो आजच्या दिवसात कसं काय काय होतंय बर्थडे सेलिब्रेशन वगैरे. राणा आलेला आहे शाळेतून. कशाला आलास? आलास कशाला? हा आलास कुठून? मग आज काय आहे?
Happy birthday
Thank you. आलास कुठून ते सांगितलंस ना आपला. अरे ओके कर, आपला लॉक चालू आहे.
okay.
आलास कुठून?
मोती
अरे गेलेलास कुठं आता?
काली.
अरे गेलेलास कुठं बॅग घेऊन?
शाळेत.
शाळेत गेलेलास? कुठल्या शाळेत गेलेलास?
वरच्या शाळेत.
वरच्या दोन शाळेत गेलेलास?
दोन शाळेत.
आणि तो कालचा dialogue बोल आपला.
पाणीपुरी.
नाही तो आजाव बॉस.
आजोबा दिखूंगा.
परत परत बोल, परत परत.
निकालूंगा.
परत आजाव बॉस बोल पासून.
आजोबा दिखूंगा.
लाईफ बना दूंगा. काय आहे आज?
Happy birthday.
कोणाचा?
आदाचा.
मग तुला काय पाहिजे?
चॉकलेट.
कोण देईल?
आदा. ऐसे तो नहीं होता है.
मी नाही देणार.
मी देऊ काय?
हा तू दे मला.
देते.
कुठला देशील?
एवढं मोठं देईन एवढा.
आहे तुझ्या इथे तेवढा मोठा?
माझ्याकडं दोन आहे, दोन.
कोणी दिलं तुला?
एक.
दिलं कोणी?
आदानी.
मग?
आईने दिला.
हा.
केक आणला.
केक कोणी आणला?
आदाच्या बर्थडे आहे.
ए.
आदाच्या बर्थडे बाबाचा.
गाय गाय काय काय?
आदाच्या बाबाच्या बर्थडे आहे.
ए.
बाबाच्या आदाचा.
ए.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
एकदम भारीच रे. मग डबा खालास काय शाळेत? डबा शाळेत कसला खालास?
कला.
काय हो दिलेलं डब्यात तुला?
चिकन होता.
काय?
चिकन.
चिकन? काय काय पण सांगतोस तू, काय पण चिकन गंडवतोस आम्हाला. काय काय दिलेलं सांग?
चिकन दिलं.
चपाती दिलेली काय?
चिकन.
चिकन आणि काय भात?
भात. भात नाही.
मग
भात.
चपाती का भाकरी?
भाकरी.
भाकरी दिलेली. चिकन कोणी दिला?
भाकरी नाही.
आज सोमवार आहे ना, चिकन कोण देईल तुला?
मम्मी दिला.
हा काय कशा दिला?
चिकन दिली मम्मी. चिकन दे.
जाम जाम ऍक्टिंग करतेस रे. तर आपला एक dialogue, एकदा dialogue बोलून दाखव.
बाबाचा हॅपी बर्थडे आहे.
तो नाही, आजा वॉश.
आजोबा.
हात कसं करायला सांगितलं तुला दादाने? हात कसं शिकवलं? आजा बॉस
आजोबा.
बोल.
आजोबा.
दोन. तर आता झाले संध्याकाळ आणि आता आम्ही चाललोय
चहा प्यायला.
चहा पिशील ना? चला.
आजोबा.
तो कुठे गेला मग तिकडे का आमचे.
शाळेतून आलेला आहे. यस, पात आलेला आहे नेहमीप्रमाणे.
Happy birthday.
Thank you. काय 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 नाही दिलास, नंतर आहे काय? नंतर आहे, नंतर पार्ट देणार आहे. आता मी पण फ्रेश होतोय बघा, तेलकट झालाय चेहरा जाम.
काय कुठं माकलास?
तिकडे गेलेलो ना झाडावर, आता ते माखलो. आता फ्रेश होतो थोड्या वेळात. तर चला नंतर फ्रेश झाल्यावर भेटू. तर आत्ताच रेडी झालोय. आता वाजले 7:30 संध्याकाळचे आणि आता रेडी झालोय. केक कापायला चाललोय खाली. तर पाहू शकता कसं वाटतंय लुक माझा, सांगा नक्की. तुम्ही पाहू शकता. तर सांगा शर्ट वगैरे कसं आहे, जरा लांब आहे पण ओके आहे जरा. तर चला जाऊया खाली. चला, आयो आमची 2 महिन्यापासून आजारी आहे, पण बड्डेला आलेली आहे बाहेर बसून एकदम झोपून होती. इकडे बघू शकताय. राणा बोल, अरे जोरात बोल.
Okay, like and share.
Birthday cake नाही नाही तुझे नाही. हा अजून घाम व्हायला लागला.
हा कधी फोटो टाकला बाबा तुला? 12
हा कोणला घेऊन आलास? कोणला घेऊन आलास? कुठून आलास?
पपया आणला.
दोन कमीच होतस. ते खाशील काय? बोल. तू आलास कशाला इथं? तुला पाहिजे
बंद कर, राहू दे, बंद राहू दे.
मोठा मोठा पाहिजे. हा
तोच आहे.
thank you.
आडवाच टाकेल.
बरोबर आहे. शाबास शाबास.
ते आईला करत असले तर आईला जावे पण जवळ येत पण जवळ जा.
काय करतो? बसली का बस.
इथं चाललंय.
मोठा मोठा पाहिजे.
सगळी.
Thank you. माझे नको. अरे त्याला हात
हॅपी बर्थडे हो, काय करता?
Thank you. Happy birthday. तू पाय पाडायला पाहिजे बहिणीसाठी.
अरे त्याला
अरे इकडे हॅपी बर्थडे. अरे काय विसरतोय.
बोला. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. आता उठे घे, खा पूर्ण खा.
याची केक लावा, केक लावा, याची केक लावा.
मोठा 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 सगळं खावायचा. हा बस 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 बस. हा, बस बस. या या इकडे या. हा, या इकडे या. आता केक खा आता. हा खावायचा. अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
मी तुझ्या गालावरचं काढून लाव, असं असं लाव.
इकडे इकडे. असं नको, इकडे इकडे इकडे. उभं आता. बर्थडे कोणाचा?
जेव्हा लक्ष नसतं कोणाचा तेव्हा माणूस असा खातो आणि कोणाचं लक्ष असलं की
मला आला की करता.
आणि नंतर जायची वाट बघ.
तर आताच बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता आम्ही करणार आहोत ते म्हणजे 100 व्लॉगचं सेलिब्रेशन. हे बघा, अरे केक कुठं आहे? केक आण.
खिडकी बंद कर.
तू इकडे या,
अरे खिडकी काढ.
इकडे इकडे.
Okay, like
<laughs> तर आत्ताच सेलिब्रेशन झालेलं आहे आणि रूममध्ये आलेलो आहे. नुसता घाम येतो आज. तर सेलिब्रेशन झालेलं आहे. पहिला केला तो म्हणजे बड्डेचा सेलिब्रेशन, नंतर केला तो म्हणजे 100वा लॉगचा, म्हणजे आत्ता आपला लॉग चालू आहे 100वा त्याचा. वाटलं पण नव्हतं की 100 लॉग होतील म्हणून. पहिला मी मध्ये ब्रेक घेतलेला गणपतीनंतर, गेल्या वर्षी गणपतीनंतर बोलो करू की नको, करू की नको, शेवटी मग दिवाळीत पुन्हा चालू केले लॉग आणि ते जवळजवळ कंटिन्यू असे चालूच राहिले. नंतर आज झालेले 100 लॉग, तर यापुढे आपले लॉग येत राहतील. आणि बघायला गेलो तर बड्डेसाठी माझी आयो आलेली बाहेर. आयो म्हणजे आजी माझी 2 महिन्यापासून बेडवरच आहे, तिला बसता सुद्धा येत नव्हतं, पण आज कशी तरी आली आणि बसली खुर्चीत. सो चला आता जातोय जेवायला, तर भेटू नंतर. सो कपडे वगैरे चेंज केलेत आणि आलोय झोपायला. तर आजचा दिवस एकदम मस्त गेलेला आहे, 100वा vlog तसंच बर्थडे सेलिब्रेशन. तर आता भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये, तो असणार आहे तो म्हणजे 101 vlog. तर टाटा बाय बाय.